नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube चॅनल मध्ये स्वागत. आपणासाठी फार मोठी एक ब्रेकिंग न्यूज मी स्पष्ट करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. क्रॉस चेकिंग शाळेत क्रॉस चेकिंग मध्ये चुकीची माहिती आढळल्यास शाळा मान्यता रद्द. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, शाळेत क्रॉस चेकिंग झाल्यानंतर चुकीची माहिती आढळल्यास त्या शाळेची मान्यता रद्द करणार. नमस्कार मित्रांनो, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट जाणून घ्या. शाळेची होणार क्रॉस चेकिंग तपासणी. या संदर्भात माहितीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता मुख्य बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पाहूया. संबंधित वृत्त आपणास प्राप्त झालं आहे. यवतमाळ वार्ताहर अविनाश साबापुरे, दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस, आता थोड्या वेळात. खाजगी संस्थांमार्फत चालवल्या जाणाऱ्या अनेक माध्यमिक शाळांमध्ये गेल्या काही वर्षात पुरेशी संख्या भरती झालेली नाहीत, शिक्षक भरती झालेली नाही. एकीकडे राज्यात शिक्षकाचा तुटवडा असल्याची बोंब ठोकली जात आहे, तर दुसऱ्या दुसरीकडे शिक्षकाची कमतरता आढळल्यास शाळेची मान्यता काढून घेण्याचा पवित्रा शासनाने घेतला आहे. त्यासाठी विद्यार्थी संख्या आणि शिक्षक संख्या तसेच संच मान्यता यांचे क्रॉस चेकिंग केले जाणार आहे. खाजगी संस्थांमार्फत चालवल्या जाणाऱ्या अनेक माध्यमिक शाळांमध्ये किंवा उच्च माध्यमिक शाळांमध्ये गेल्या काही वर्षात पुरेशी शिक्षक भरती झालेली नाही, परंतु पुरेशी शिक्षक भरती आहे अशी मंडळा अशी माहिती शाळेकडून माध्यमिक महाराष्ट्र बोर्डाकडे सादर करून मंडळाची मान्यता घेतली जाते. या मान्यतेच्या विविध कालावधीनंतर नूतनीकरणही सुद्धा करून घेतले जाते. तसेच शाळेने बोर्डाकडून सांकेतांक क्रमांक, ज्याला आपण इंडेक्स नंबर म्हणतो, तो मिळवून घेतात. परंतु यात अनेक ठिकाणी बनवाबनवी असल्याचा संशय व्यक्त होत असल्याने आता शासन आणि बोर्डाची यंत्रणा संयुक्तरित्या प्रत्येक शाळेतील शिक्षक संख्येची खातरजमा करणार आहे. त्यासाठी बोर्डाने गुरुवारी दिनांक पंचवीस जुलै पर्यंत सर्व शाळांकडून माहिती मागवली आहे. तीन अभिलेखांवरून होणार पडताळणी. येत्या पंचवीस जुलै पर्यंत सर्व शाळेकडून विषयनिहाय शिक्षकाची माहिती गोळा केली जाणार आहे. त्यानंतर शिक्षण अधिकारी आणि शिक्षण उपसंचालक कार्यालय असलेल्या संच मान्यतेच्या अभिलेखातील माहिती सोबत शाळाकडून आलेल्या माहितीचे क्रॉस चेकिंग केले जाईल. ही पडताळणी आटोपल्यानंतर प्रत्येक जिल्ह्याच्या वेतन पथकाकडे असलेल्या शिक्षकांची यादी सोबतची माहिती जुळवून पाहिली जाईल आणि या तीन स्तरावर अभिलेखांमध्ये जर तफावत आढळल्यास दोषी शाळेवर महाराष्ट्र खाजगी शाळा सेवा प्रती अधिनियम एकोणीसशे एकोणीसशे एक्क्याऐंशी नुसार योग्य कार्यवाही केली जाईल. अर्हता नसलेले शिक्षक नेमले शिक्षक. माध्यमिक शाळेत दहावीला शिकवण्यासाठी प्रत्येक विषयासाठी त्या त्या विषयाची अर्हता असलेले शिक्षक नेमणे आवश्यक आहे. परंतु शिक्षक नेमण्या नेमले असल्याचे सांगून शाळांनी बोर्डाकडून मान्यता मिळवली आहे, परंतु त्या ठिकाणी दोन दोन तीन तीन चार चार शिक्षक एकाच विषयाकडे एकाच शिक्षकाकडे दहाव्या वर्गाचे किंवा नवव्या वर्गाचे असतात व बऱ्याच ठिकाणी अर्हता नसलेले शिक्षक दहावीला शिकवित आहे, ज्यांच्यामध्ये अर्हता नाहीत, क्वालिटी नाही, क्वालिफिकेशन नाहीत असे. त्यामुळे ऑगस्ट महिन्यामध्ये प्रत्येक शाळेमधील शिक्षका शिक्षक संख्येची क्रॉस चेकिंग होणार आहे आणि हा विषय शाळांवर कारवाई करण्यासाठी नसून दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. नववी आणि दहावीला विज्ञान, गणित आणि इंग्रजी या विषयांना स्वतंत्र शिक्षक असताना तेथे कमतरता आहे. तिथे घड्याळी तासिकेवर केवळ शिक्षक घेतलेले असतील अशा सर्व शिक्षकांची माहिती गोळा केली जात आहे. दहावीची फेर परीक्षा घेताना किती शिक्षक उपलब्ध असतील याचाही आढावा यातून घेतला जाणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळांनी हे वृत्त प्रसिद्ध प्रमुख प्रमुख शाळेंना हे वृत्त सांगितले असून त्यांच्याकडे हा ईमेल गेलेला आहे. करिता आपल्या माहितीसाठी आता जर दहावी आणि नववीला शिकवणारे शिक्षक हे नियमानुसार भरलेले नसून संच मान्यता दाखवून पुरेसे शिक्षक आहे अशी खोटी माहिती मंडळाला जर पुरवली असेल तर मंडळ त्या शाळेची मान्यता रद्द करणार आहे. ही वस्तुस्थिती आहे. करिता आपण मित्रांनो हा व्हिडिओ व्हायरल केला आहे आपल्या माहितीसाठी. धन्यवाद.